नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा. कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि हा शब्द जरी ऐकला तरी पण मित्रांनो खरंच आयुष्य सुंदर होतं. म्हणून बोलताना माणसानं कायम सकारात्मक बोलावं, चांगलं बोलावं. त्याच्यामधून आपल्याला एनर्जी येते, ऊर्जा मिळते आणि आपलं जीवन खरंच सुंदर बनतं. म्हणून कधीही तोंडातून येताना शब्द हा चांगला यावा माणसाच्या, शक्य होईल तेवढं चांगलं बोलण्याचा प्रयत्न करावा. कारण मित्रांनो कसं आहे, चांगल्याची एक साखळी निर्माण होती आणि त्यातून चांगुलपणा निर्माण होतं. जर आपण वाईट बोलायला लागलो तर त्याची वाईटाची साखळी निर्माण होते आणि आपल्या जीवनामध्ये पण वाईटच गोष्टी घडू लागतात. म्हणून बोलताना माणसानं कायम सकारात्मक बोलावं, चांगलं बोलावं आणि समोरच्याला आनंद मिळेल असं बोलावं. चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवावं. बघा, हसा हसारा चेहरा बघितला का समोरच्या माणसाचा मन प्रसन्न होतं. आता मला हसर <clears throat> हसताना बघून तुम्हालाही बरं वाटतंय, आनंद वाटतोय. आणि जर आपण चेहरा रडका केला, कसानुसा केला तर समोरचा माणूसही आपल्यावर नाराज होतो. म्हणून मित्रांनो हसत जीवन जगूया. जीवन छोटंसं आहे, थोडंसं आहे, त्याचाच आनंद घेऊया. आणि अशाच आनंदी जीवनाची एक छोटीशी कथा तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर काय आहे, एक कबुतराची जोडी होती. त्यांनी एका जंगलामध्ये घरटं केलं आणि घरटं त्या ठिकाणी केल्यानंतर ते पूर्ण ज्यावेळी घरटं झालं त्यावेळी आतमध्ये राहायला गेले. आतमध्ये राहायला गेल्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये कुबट असा वास यायला लागला. म्हणजे कशाचा तर वास येतोय, म्हणजे हे घरट्यात राहायला नको म्हणून दुसरं घरटं बघेल बनवूया म्हणले. दुसऱ्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी घरटं बनवलं. त्या ठिकाणी घर ज्यावेळी पूर्ण झालं त्यावेळी त्या ठिकाणी परत आतमध्ये राहायला हे जोडपं गेलं. आतमध्ये गेलं का परत वास यायला लागला. म्हणजे तिथं पण नको म्हणले, काय तर घोळा इथं पण इथं पण नको. मग तिथून ही जागा बदलली, दुसऱ्याच ठिकाणी गेली, तिथं घरटं बनवलं आणि त्या ठिकाणी पूर्ण घरटं झाल्यानंतर परत त्याच्यामध्ये आत गेल्यानंतर तिथंही त्यांना वास यायला लागला. मी बऱ्याच ठिकाणी घरं बनवून झाली, पण ज्या घरात जाईल तिथं वास यायचा. मग त्यांनी काय केलं, त्यांचा जो कबू कबुतराचा ज्येष्ठ माणूस होता, जाणता माणूस होता, म्हणजे त्यांना विचारलं तर नेमकं काय भानगड आहे, असं का होतं आहे. त्याला म्हणले असं असं होतं, आम्ही जिथं घर बांधतोय तिथं आत गेलं का वास येतोय, त्याच्यामुळं आमचं मन काय तिथं आत रमत नाही. मग ठीक आहे म्हणले बघू. मग त्यानं पहिलं घर कुठं बघितलं, आतमध्ये गेला कुठं वास नाही. दुसरं घर बघितलं, कुठं गेला आतमध्ये वास नाही. तिसऱ्या घरात गेला कुठेही वास नाही. आणि यांनी जंगलाला नेमा येडा आणला तरी ह्यांना ह्यांच्या मनासारखं कुठं समाधान घडेना आणि वास यायचं काय बंद होईना. मग त्या म्हाताऱ्या कबुतरानं सांगितलं की समस्या ह्या घरामध्ये नाही, समस्या तुमच्यामध्ये आहे. तुमच्या अंगाचा वास येतोय आणि ज्यावेळी तुम्ही खुल्या हवेत असतो तो त्यावेळी तो वास विकारला जातोय आणि ज्यावेळी तुम्ही त्या घरात जाताय त्यावेळी तो हवा बाहेरची यायची बंद होती, त्यामुळे तुमचा वास तुम्हाला यायला लागतोय.
आणि मग त्याच्यामुळं तुम्ही काय करा, तुमचं अंग स्वच्छ धुवून घ्या, तुम्ही स्वतः स्वच्छ व्हा, वास यायचा बंद होईल. तर मित्रांनो, समाजामध्ये पण असंच असतं. बऱ्याच वेळा आपल्या विचारांचा वास आपल्याला येत असतो, आपल्या विचारांचा वास आपल्याला त्रास देत असतो आणि आपण मात्र दुसऱ्यामध्ये त्रुटी शोधत असतो, दुसऱ्यामध्ये दोष शोधत असतो आणि दुसऱ्यालाच दोष देत असतो की तुझ्यामुळं असं घडतंय, तुझ्यामुळं तसं घडतंय. पण स्वतःमध्ये आतमध्ये आपण कधी वाकून बघत नाही, काय आपलं चुकतंय का, कुठं काय आपलं गाणं बिघडतंय का. मग आपल्याकडे दुसऱ्याकडे बोट करायला आपण मात्र मोकळे आहे. म्हणून मित्रांनो, कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी किंवा कोणालाही दोष देण्यापूर्वी ते थोडं दोन मिनटं विचार करा, मंथन करा आणि आपलं कुठं चुकतंय का, आपण कुठं दोषी आहे का हे बघा. आणि मग खऱ्या अर्थानं तुम्हाला त्या गोष्टीमधला फरक कळेल आणि मग जे दुसऱ्याकडे बोट करायचं आहे ते बंद होऊन जाईल. बोधकथा कशी वाटली मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आपले व्हिडिओ तर रोज चालूच असतात, रोज प्रेरणा देणारं, विचार चांगलं मांडणारं व्हिडिओ आपला असतातच. तर त्या गोष्टी जास्तीत जास्त अजून पुढं चालू राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.